कसं मंडळी, तर नमस्कार, परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मी काय म्हणतो, सकाळ सकाळ सुरुवात अशी झाली की डायरेक्ट आपल्याला दूध टाकायला जाणं पडलं. दूध वगैरे टाकून दिलं आणि आपण डायरेक्ट आलो घरी. घरी आलो मित्रांनो, आपल्याला जायचं म्हशी बघायला. तर मग त्यांच्यासोबत आपण आलो तिकडे बाजारामध्ये देवघराला. म्हशी तर खूप साऱ्या बघितल्या, पण आपल्याला तर काही पसंत नाही पडलं, मग आपण कॅन्सल करून टाकलं. मग आता आलो जे म्हणलं तर सगळा बाजार फिरून घेऊ. सगळा बाजार वगैरे फिरून घेतला आणि तरी आपण मग मित्रांनो म्हणलं चला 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 म्हणलं तरी काही ते निघतच नव्हते. मग इकडून तिकडून तसं हिंडत राहिलो आणि दोरा जसं घेतलं तसं घरी घेऊन येणं पडलं आपल्याला. आता जाता जाता घरी कुठं जाता, तर जेवण करून जाऊ आपण. मग इकडे हॉटेलवरती आलो आपण, जेवण वगैरे करून घेतलं आणि तिथून डायरेक्ट निघालो आपण घरी. घरी येतच नाही ते पप्पांनी चल म्हणे आपल्याला महालक्ष्मीची खरेदी करायची. मग त्यासाठी आपण पप्पा स्वतः आलो होतो इकडे टेंभुर्णीला केमार्टमध्ये. पण जायच्या वक्त पाऊस सुरू झाला, मग पप्पा म्हणा तुम्हीच गाडी चालवा. मला पप्पाच ओले होय, आपलं तर ओलं व्हायचं काम नाही. मग आपण चुपचाप मागे बसलो, इकडे टेंभुर्णीला आलो. टेंभुर्णीला आलो इकडे केमार्टमध्ये, पण केमार्टमध्ये तर काही गर्दी नाही, आपल्याला वाटलं जास्त गर्दी असेल. इकडे आपण सगळी केमार्ट फिरून घेतली आणि आपल्याला काही ते जास्त विषय काही वाटला नाही. सगळी खरेदी करून घेतल्यामध्ये तो बिल वगैरे पे केलं आणि तिथून डायरेक्ट आलो घरी. घरी येतच नाही तिकडे डायरेक्ट आपल्याला घर सोडायला काम पडलं. बाकी बघू पुढे, तोपर्यंत लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.